मॉर्निंग वॉक एक ज्ञानप्रवास ऑडिओ बुक भाग अठरावा.
नाही समजलं.
अजून एक बाउन्सर.
<laughs> विचार करा, आत्तापर्यंत आपले अनेक जन्म झाले. प्रत्येक जन्मात घडलेल्या गोष्टी जर आपल्या स्मृतीत राहिल्या असत्या तर आजचं आपलं जगणं किती कठीण झालं असतं. याच जन्मातील राग, द्वेष, मत्सर आपण विसरू शकत नाही. लहान मुलं जशी आज भांडण झाल्यावर दुसऱ्या दिवशी पुन्हा एकत्र येतात, तशी मोठी माणसं येतात का?
नाही.
कारण आपल्याला त्याच गोष्टी आठवतात ज्याने आपल्या मनाला त्रास होतो आणि आपण त्या धरून ठेवतो. त्या जर विसरून गेलो तर आपण सुखी होऊ. जशी कम्प्युटरची हार्ड डिस्क क्रॅश झाल्यानंतर आपण ती फॉर्मॅट करतो आणि जुनं सगळं डिस्कमधून निघून जातं, तसंच परमेश्वरही आपल्या मृत्यूनंतर आपली मेमरी फॉर्मॅट करत असावा. मागच्या जन्माचं सगळं काढून टाकून नवीन स्मरणशक्ती देत असावा.
हे तुम्ही साहिलच्या भाषेत समजावले.
म्हणून भूतकाळातील केवळ आनंददायक आणि उत्साह वाढवणाऱ्या गोष्टीच माणसाने लक्षात ठेवाव्या, पण मनाला यातना देणाऱ्या आठवणी मात्र सोडून द्याव्या. हाच सुखी जीवनाचा मार्ग आहे.
आमचे घर जवळ आले. मेघा आणि साहिल त्यांच्या इमारतीत गेले आणि मी माझ्या. आज मेघा जे बोलली ते वाखाणण्याजोगे होते, पण तिला त्याचा तीळमात्रही गर्व नव्हता आणि तिची स्तुती केलेली सुद्धा तिला पसंत नाही. प्रत्येक गोष्ट इतक्या खोलात जाऊन समजावते तरीही माझ्या मनात नवीन प्रश्न कसे येतात मलाच कळत नाही. तिच्याकडे माझ्या मनातील सर्व प्रश्नांची उत्तरे आहे हे नक्की. आज बोलण्यात बराच उशीर झाला. पटापट आवरून कचेरीत पळालो. विचार केला उद्या शनिवार आणि रविवार दोन दिवस निवांत बोलता येईल. तसा मी साहिलला फोन केला आणि तोही तयार झाला. म्हटलं मेघाला फोन करू, पण भेटायचं कुठे? मग परत साहिलला लावला. तो म्हणाला मेघालाच विचार. मी मेघाला फोन लावला तर तिला शनिवारी आणि रविवारी दुपारच्या वेळेस काम होते. सकाळी तिच्याजवळ वेळ होता. मग मी विचारले कुठे भेटायचे? ती म्हणाली माझ्याच घरी या. मी चालेल म्हणून फोन ठेवला, पण साहिलला चालेल का? संध्याकाळी त्याला भेटून सांगू असा विचार करून परत कामात गुंतलो. थोड्या वेळाने साहिलचाच फोन आला. मी त्याला सर्व सांगितले. तो म्हणाला घरी भेटायचे म्हणजे? त्याला थोडी धास्ती वाटत होती. मी समजावल्यावर तो तयार झाला. संध्याकाळी आम्ही भेटलो. साहिलने विचारले.
मेघाने सर्व सांगितलेलं पटतं रे, पण एखादी गोष्ट आपल्याला आवडणं, एखादी व्यक्ती आवडणं चुकीचं आहे का? सगळ्याला जर नियम असतील तर जीवनात मजा काय आहे? कधीतरी या मनाचं सुद्धा ऐकावं. सगळंच कसं चौकटीत बसणार?
तुला कळतंय ना मला काय म्हणायचं आहे?
तुझ्या पाणीपुरीवर गदा फिरवली गेली असे वाटते का तुला? एक पाणीपुरी खाऊ शकतोस तू.
पाणीपुरीचं नाही रे, सगळ्यांवरच कसा निर्बंध? माणूस म्हटलं तर त्याच्याकडून काही ना काहीतरी चुकी होणारच.
बरोबर आहे तुझं. उद्या मेघाला विचारू.
ठीक आहे,
मग आम्ही पाणीपुरी खाऊन घरी आलो. दुसऱ्या दिवशी पहाटे मला जाग आली नाही. आठ वाजता उठलो. लगेच साहिलला फोन लावला आणि विचारले, का नाही उठवलेस? तो म्हणाला, मी पण आत्ताच उठलो. अरे बापरे, मेघा काय विचार करत असेल, दोघे गेले कुठे? थोड्या वेळाने तिने फोन केला आणि अकरा वाजता घरी बोलावले. बाबांची बँकेची सगळी कामं आटपून मी पटकन घरी आलो आणि साहिलला घेऊन मेघाच्या घरी गेलो. आमचे छान स्वागत करण्यात आले. पोहे, बर्फी, सरबत वगैरे झाले. इतके सगळे खाऊन मी जांभई द्यायला लागलो. मला बघून साहिलचीही तीच गत झाली. आम्हा दोघांना जांभई देताना पाहून मेघा हसली आणि म्हणाली,
नाश्ता जास्त झाला वाटतं.
हो ना, घरून पण खाऊन आलो होतो.
आता दुपारी जेवायलाच नको.
बरं आहे, आपण निवांत बोलू शकू.
मी मनात म्हटले, एक उशी मिळाली असती तर आम्हा दोघांचा इथेच अजगर झाला असता. इथेच आडवे झालो असतो. एक विचारायचे होते.
विचारा ना.
मला नाही, साहिलला.
हो, म्हणजे तुम्ही सांगितलेलं आम्हाला पटतं, पण असं बंदिस्त जगणं एखाद्याला शक्य होत नसेल तर? म्हणजे तो मनानं चांगला असेल पण त्याला मुक्त स्वातंत्र्य पाहिजे असेल तर काय?
मला तुमचा प्रश्न कळला नाही.
चुका या माणसाकडून होतातच, त्याला त्याच्या गुण दोषांसकट स्वीकारायला पाहिजे ना. गीतेमध्ये आदर्श माणसाची लक्षणं सांगितली आहेत, ती सर्वांकडेच नसतात, म्हणून ते वाईट झाले का?
हम्म, मला आता कळलं. मी तुम्हाला प्रश्न विचारू?
असे विचारल्यावर साहिलने माझ्याकडे पाहिले. मेघा कालपासून बाउन्सर टाकते आहे. आम्हालाही याची सवय झाली होती. मी म्हटले, विचारा ना.
समजा एखादा माणूस डॉक्टरकडे ऑपरेशन करायला गेला. तो डॉक्टर म्हणाला, माझी सत्त्याण्णव टक्के ऑपरेशन्स यशस्वी होतात, पण तीन टक्के अयशस्वीसुद्धा होतात. तर तो माणूस त्या डॉक्टरकडे जाईल का?
नाही,
का?
कारण त्याला भीती वाटेल त्या तीन टक्क्यामध्ये मी तर नसेन.
आपण जर इंटरव्ह्यूमध्ये सांगितलं माझ्या हातून दहा टक्के चुका होतील असं गृहीत धरून मला घ्या, तर ती कंपनी घेईल का?
नाही.
चूक होणे आणि चूक करणे या दोन्ही वेगळ्या गोष्टी आहेत. ज्यावेळेस चूक होते तेव्हा माणसाला माहीतच नसते की मी चूक करतो आहे. त्याला वाटते मी बरोबरच आहे. उदाहरणार्थ लहान मुलांकडून होणाऱ्या चुका. चूक करणे म्हणजे माणसाला माहीत असते की तो चुकीचं वागतोय, तरीही तो तेच करतो. तुम्हाला आपली भारतीय VasudhaivaKutumbakam अशी कल्पना माहीत आहे ना?
हो.
VasudhaivaKutumbakam म्हणजेच जगत, जीव, परमात्मा यांना वेगळे करता येत नाही. ही एकत्वाची फार विशाल भावना आहे.
समजले नाही.
जगत म्हणजे संसार, हे विश्व. जीव म्हणजे अगोदर सांगितल्याप्रमाणे चैतन्य आणि परमात्मा म्हणजे परमेश्वर. ह्या विश्वात सतत बदल होत असतात, म्हणूनच ते परिवर्तनशील आहे असं आपण म्हणतो. आपलं शरीरसुद्धा ह्याचाच भाग आहे, म्हणजे ते देखील परिवर्तनशील आहे आणि हे विश्व परमेश्वराने बनवलं आहे. दुसरा भाग म्हणजे जीव. हा परमेश्वराचा एक अंश आहे. तो आपल्या इंद्रियांद्वारे विषयांचे भोग घेतो, जसे की गाणे ऐकणे, फुलांचा सुगंध घेणे, सिनेमा बघणे, स्वादिष्ट पदार्थ खाणे इत्यादी. तो शरीराच्या मैत्रीमध्ये त्याचे स्वतःचे मूळ स्वरूप विसरतो. तो विषय सुखाच्या मागे लागतो, जसं की गाडी, बंगला. त्याचं मूळ स्वरूप मात्र सच्चित आनंद असं आहे, म्हणजे सदैव आनंद. त्याला आनंदी राहण्यासाठी इतर कोणाचीही गरज नाही, कारण त्याचं मूळ स्वरूपच ते आहे. तो परमेश्वराचा अंश असल्यामुळे तोच त्याचा गुणधर्म आहे. तो जीव तोच आनंद भौतिक जगतात शोधण्याचा प्रयत्न करतो आणि तिथेच फसतो. विहिरीतच पाणी नाही तर ते कळशीत कसं येणार? तिसरा भाग म्हणजे परमात्मा. याला पुरुषोत्तम असंही म्हणतात. पुरुषोत्तम जीवाला शरीराबरोबर पाठवतो. हे जगत पुरुषोत्तमाने बनवलेलं आहे आणि हे शरीर देखील. म्हणजे ह्या जगताचं रक्षण करणं हे शरीराचं काम आहे, जसं की जमिनीची झीज कमी करणे, झाडे लावणे इत्यादी. माणसातला जीव शरीराशी जवळीक साधतो आणि विषयभोगाच्या नादात चूक करतो, जसे की आळस, कंटाळा, जास्तीची झोप इत्यादी.
आपण आपल्या शरीराचे जितके लाड पुरवू तितके ते कमीच आहे. कोणतीही चूक न करणे हेच भगवंताला अपेक्षित आहे. आपल्यातल्या जीवाला शरीर उपभोगापासून लांब ठेवून ध्यान करून सच्चित आनंदाची प्राप्ती करून घेणे हेच आपलं ध्येय असलं पाहिजे. म्हणजे जगत, जीव, परमात्मा हे एकच आहे. म्हणून निसर्गाची सेवा करा, एकमेकांना सहाय्य करा आणि निरंतर परमेश्वराची भक्ती करा, असं गीता सांगते. कारण या एकाच नाण्याच्या तीन बाजू आहेत.
नाण्याला तर दोनच बाजू असतात ना?
तिसरी बाजू म्हणजे त्याची वर्तुळाकार कडा, म्हणजे परमात्मा तो आहे.
आता समजले.
माणूस जेव्हा जन्माला येतो तेव्हा देव त्याला तीन गोष्टी भेट म्हणून देतो. पहिली भेट म्हणजे हे उत्तम शरीर. आपलं शरीर हे अत्यंत गुंतागुंतीचं यंत्र आहे. त्यामध्ये बिघाड झाला तरीही ते पूर्ववत होण्यासाठी प्रतिकारशक्ती देखील देवानेच दिली आहे. सात ट्रिलियन नसा माणसाच्या शरीरात असतात आणि त्यावर नियंत्रण ठेवणारा मेंदू, ह्यांचं काम किती किचकट असेल. असं असूनही तो किती तत्पर असतो. गरम भांड्याला आपला हात लागला तर आपण किती वेगाने तो मागे घेतो. त्याचा प्रोसेसर किती फास्ट असेल, किती मोठं स्टोरेज असेल त्याचं. असं यंत्र माणसाला बनवणं कधी शक्य होईल का? देवाने आपल्याला बनवण्यात चूक केली का?
नाही.
तर हे शरीर सुदृढ ठेवणं हे आपलं काम आहे. दुसरी भेट म्हणजे आपले आई वडील, भाऊ बहीण, आपले शिक्षक, मित्रमैत्रिणी आणि हा समाज जो आपल्या गरजा पुरवतो. खूप कष्ट घेऊन घरं बनवली जातात, अन्न पुरवलं जातं, कपडे निर्माण केले जातात. आणि तिसरी भेट म्हणजे हा निसर्ग. डोंगर, नद्या, समुद्र, ऊर्जा देणारा सूर्य, शीतलता देणारा चंद्र, मन प्रसन्न करणारं ऋतुचक्र, हे सर्व निर्माण करण्यामध्ये देवाने एकतरी चूक केली असेल का?
नाही.
या भेटवस्तू देऊन देवाला वाटले असेल आता तरी मनुष्य आनंदात राहील. पण बऱ्याचशा लोकांना त्या देवाचा विसर पडतो आणि ते स्वतःच्या शरीराची काळजी घेत नाहीत, समाजाचं ऋण फेडत नाहीत, निसर्गाची सेवा करत नाहीत. पूर्वीच्या काळापासून ऋषींनी वेदांमध्ये, उपनिषदांमध्ये माणसाने कसे वागावे, कोणत्या चुका करू नये याचे नियम नमूद केले आहेत. या नियमांचे पालन करणे हेच अपेक्षित आहे.